राज्य निर्माण करून 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना न्याय देणारे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज आनंदनगर खदान या ठिकाणी जे गंभीर प्रकरण घडलं त्याची गेल्या एक महिन्यापासून माझ्याजवळ माहिती येत आहे. अकोला जिल्ह्यात सगळ्या भीमसैनिकांजवळ याची माहिती येत आहे की गजानन सोनवणे नावाचा नगरसेवकचा पती हा काय नाव आहे तुझं? गजानन सोनवणे नावाचा व्यक्ती या आनंदनगरात आपल्या समाजावर आणि काही इतर समाजावर दादागिरीची या ठिकाणी भाषा करून दबावात आणण्याचं काम करते. मी सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की कोणाच्या बापाला भिवू नका. तो नगरसेवक त्याच्या घरचा, तो जनतेचा नौकर आहे, तुम्ही त्याचे नौकर ना. तो जर तुमच्या दबाव आणत असेल तर हातात दांडू घ्या आणि दांडून त्याला दणके देण्याचं काम करा. आम्ही जिल्ह्याचे सगळे तुमच्या सोबत आहोत. तुमच्या केसाला धक्का लावते की आम्ही पाहू, अकोला जिल्हा पेटून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एसपीला आम्ही आजच निवेदन देऊ आणि खदान पोलीस स्टेशनच्या ठाणेदाराला सुद्धा मी आवाहन करतो की या खदानवर तात्काळ तुम्ही नजर टाका आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाला तुम्ही सांगा की अति तुम्ही रातचा दिवस ड्युटी करा, नाही तर या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार. आणि ज्या ठिकाणी अतिक्रमण केलं त्या ठिकाणी दोन झेंडे लावले. एक झेंडा म्हणजे छत्रपती शिवाजी राजांनी आमच्या हातात दिलेला भगवा झेंडा आणि दुसरा निळा झेंडा, दोन झेंडे त्या ठिकाणी लावले. पण हे दोन झेंडे जर या गजानन सोनवणे नावाच्या नगरसेवकाला बीजेपीच्या खपत खुपत असतील तर आम्ही त्याच्या घरावर निळा झेंडा आणि भगवा झेंडा गाडून दाखवू, हे या ठिकाणाहून आवाहन करतो. याच वार्डाचा तो नगरसेवक आहे आणि त्यानं त्या ठिकाणी अतिक्रमण करून कुलूप लावलं, ते कुलूप सुद्धा आता आम्ही तोडून टाकू. कोणाचा बाप आम्हाला रोखते ते आम्ही पाहू. धर्माचे कार्यक्रम त्या ओपन स्पेस मध्ये झाले पाहिजे. हा नगरसेवक आहे, हा काही लोकांवर अन्याय अत्याचार करणारा हा जातीवादी नाही. यांना सगळे समानता पाळली पाहिजेत होती. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम करत होतं. तुम्हाला बीजेपीतून हेच सांगतात काय की तुम्ही बुद्धाचा विरोध करा? भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकारी आणि आमदार खासदारांना माझं आव्हान आहे की अकोला जिल्ह्यात हा गजानन सोनवणे नावाचा व्यक्ती कोण आहे याची तात्काळ तुमच्या पक्षातून हकालपट्टी करा. तुमच्या पक्षाच्या नावानं या ठिकाणी दादागिरी करण्याचा हा काम करते. गजानन सोनवणे कोण आहे, तात्काळ याची हकालपट्टी पक्षातून करा. या ठिकाणी त्याच्या नावाच्या उद्रेकात सगळा समाज एक झाला. या ठिकाणी बीजेपीचे आमदार पूर्व पश्चिमचे यांना सुद्धा माझं आव्हान आहे की याला खतपाणी घालायचं काम करू नका. बौद्ध समाजाचे कार्यकर्ते तुमच्या पक्षात आहेत, नगरसेवक सुद्धा आमच्या समाजाच्या बीजेपीत आहेत. मग आमच्या समाजाला हा दाबण्याचं काम करत असेल तर याचा नडला आणि याचा तोंड ठेशाचं काम आम्ही करू. बाबासाहेबांचा पर्सनल विरोध करू नका, समाजाचा पर्सनल विरोध करू नका. माझं आव्हान आहे
थांबा ना तुम्ही जरा.
बीजेपीचे आमदार रणवीर सावरकर आणि खासदार संजय धोत्रे, तुम्हाला माझं आव्हान आहे. अनुप धोत्रे साहेब, तुम्हाला आव्हान आहे की याची हकालपट्टी करा. हा तुमच्या पक्षाच्या नावानं समाजावर अन्याय अत्याचार करायचं काम करते. याला तात्काळ हकालपट्टी करून पक्षातून याचा राजीनामा घ्या, नाही तर याच्या विरोधात उद्या अकोला जिल्ह्यातला सगळा भीमसैनिक रस्त्यावर उतरवल्याशिवाय राहणार नाही. हे प्रकरण फक्त आता या आनंद नगराचं नसून हे समाजाचं प्रकरण झालं, हे जिल्ह्याचं प्रकरण झालं. आणि ज्या दिवशी आमचा समाज रस्त्यावर उतरते त्या दिवशी कोणाचा बाप या निळ्या झेंड्याला ललकारू शकत नाही. आता हे प्रकरण फक्त या आनंद नगराचं नसून या जिल्ह्याचा आणि या राज्याचा मुद्दा झाला. तात्काळ या आनंद नगरातल्या या जातीवादी गजानन सोनवणेला हकालपट्टी करून तो ओपन पेस आमच्या ताब्यात द्या आणि सन्मानानं भगवा झेंडा आणि निळा झेंडा त्या ठिकाणी लागला पाहिजे. हे काम करा. बीजेपीनं आपलं आपलं या ठिकाणी समाजाला सांगितलं पाहिजे की आम्हाला शिवाजी राजाचा भगवा झेंडा चालत नाही, आम्हाला RSSचा झेंडा चालते. हे सुद्धा भूमिका RSS आणि या गजानन सोनवणे दाखवून दिली पाहिजे. तुम्हाला जरी छत्रपतींचा भगवा चालत नसेल तर हे सुद्धा समाजाला सांगण्याचं काम केलं पाहिजे. आणि छत्रपतीचा झेंडा भगवा कोण काढते ते आम्ही बी पाहू. भगव्या झेंड्याला आमच्या हक्कानं आम्ही त्या ठिकाणी लावू. कोणाचा बाप आम्हाला रोखते ते आम्ही पाहू, हे आवाहन करतो. आणि त्या ठिकाणी लागलेला कुलूप तोडण्याचं आपण काम करू आणि रितसर आताच खदान पोलीस स्टेशनला नोटीस देऊ आणि खदान पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊ, त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम करू आणि त्या ठिकाणी ओपन पेजच्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची ड्युटी लावण्याचं काम करू, मागणी करू. हे यातून या ठिकाणाहून मी आवाहन करतो, मागणी करतो. जय शिवराय, जय भीम.